Hello everyone, welcome back to my channel Excellence English Academy. Actually आपण लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे डिग्री ऑफ कंपॅरिझन वरती आणि त्याचं हे आजचं पाचवं लेक्चर आहे. आपण लेक्चर सुरू करण्यापूर्वी तुम्हाला मला एक सांगायचं आहे, ते म्हणजे जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचबरोबर शेअरही तुमच्या मित्रांसोबत करा, जेणेकरून ही लेक्चर सिरीज सगळ्या मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत पोहोचेल आणि सगळ्यांना याचा फायदा होईल. चला आज आपण बघूया डिग्री ऑफ कंपॅरिझन. कालच्या लेक्चरमध्ये आपण ॲडजेक्टिव्हचे फॉर्म्स बघितलेत, कसे चेंज होतात, काय होतात, किती प्रकारचे ॲडजेक्टिव्हचे फॉर्म्स आहेत, हे सगळं आपण बघितलेलं आहे. आता आपण ॲक्च्युअली डिग्री ऑफ कंपॅरिझनला सुरुवात करतोय, म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन कसं करायचं, म्हणजे दिलेली डिग्री जर पॉझिटिव्ह असेल तर कम्पॅरेटिव्ह कशी करायची, कम्पॅरेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह कशी करायची, हे सगळं आपण समजून घेणार आहोत. अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आपण हे बघितलं होतं बघा की कंपॅरिझन किती प्रकारचं असतं, म्हणजे एका व्यक्तीचं एका व्यक्तीशी किंवा एका घटकाचं एका घटकाशी आणि एका घटकाचं अनेक घटकाशी, असं दोन पद्धतीनं कंपॅरिझन होत असतं. जर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर मी नक्कीच लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तो व्हिडिओ तुम्ही अगोदर बघा, म्हणजे हे तुम्हाला थोडंसं सोपं जाईल बघायला. तर आपण पहिल्यांदा बघणार आहोत तो घटक म्हणजे एकाची तुलना एकाशी असताना कसं ट्रान्सफॉर्मेशन करायचं. सो म्हणजे त्याच्यामध्ये दोनच घटक असणार आहेत, म्हणजे या बाजूला एक घटक असणार आहे आणि या बाजूला एक घटक असणार आहे आणि यांच्यामध्ये कंपॅरिझन असणार आहे. आणि तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर एकाची तुलना एकाशी असेल तर त्या ठिकाणी फक्त पॉझिटिव्ह डिग्री आणि कम्पॅरेटिव्ह डिग्रीज तुम्हाला बघायला मिळेल, दुसरी कोणतीही डिग्री त्याच्यामध्ये असू शकत नाही. त्याच्यामुळे आज आपण हे पहिलंच फक्त बघणार आहोत. आणि मग याच्यामध्ये कोणते ट्रान्सफॉर्मेशन असतील, एक तर पॉझिटिव्ह दिलेली असेल त्याचं कम्पॅरेटिव्ह करायचं असेल किंवा कम्पॅरेटिव्ह असेल त्याचं पॉझिटिव्ह करायचं असेल, म्हणजे ह्या दोनच पद्धतीचे ट्रान्सफॉर्मेशन आपल्याला बघायला मिळतील. आता त्याच्यापूर्वी मी पहिल्या लेक्चरमध्ये हेही तुम्हाला सांगितलंय की पॉझिटिव्ह डिग्री कशी ओळखायची आणि कम्पॅरेटिव्ह डिग्री कशी ओळखायची, कारण जोपर्यंत तुम्हाला डिग्री ओळखता येणार नाही तोपर्यंत तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन करू शकत नाही. कारण बऱ्याचदा तुमच्या 8वी ते 12वी पर्यंतचे एक्झाम्स असतील त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त चेंज the degree म्हणून क्वेश्चन दिलेला असतो, पण दिलेल्या वाक्याचं जर तुम्हाला डिग्री ओळखता आली तर तुम्ही ते चेंज करू शकणार आहात. जर त्यांनी सांगितलं बाबा कम्पॅरेटिव्ह करा then it's okay, पण जर त्यांनी फक्त चेंज the degree म्हणून दिलं तर तुम्ही कसं करणार आहात? तर त्याच्यासाठी तुम्हाला डिग्री ओळखता येणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्याही व्हिडिओची मी लिंक तुम्हाला खाली देईन, तोही व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, चला आता आपण सुरुवात करूयात. आता हे एक एक्झाम्पल आहे बघा, Ram is as clever as Shyam. बघा हे जे एक्झाम्पल आहे ते आपण समजून घेऊयात. सगळ्यांनी ह्या डिग्रीचा म्हणजे प्रकार कोणता आहे, ती पॉझिटिव्ह आहे, कम्पॅरेटिव्ह आहे का सुपरलेटिव्ह, पटकन मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. मी तुम्हाला तर सांगणारच आहे, पण तुम्हीही स्वतः जरा ट्राय करा. बघा सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचंय की कंपॅरिझन किती जणांमध्ये हे शोधायचंय. मग कंपेअर कोणते दोन घटक केलेले बघा. पहिला घटक आहे राम आणि दुसरा घटक आहे श्याम. आता रामही एकच आहे आणि श्याम सुद्धा कसा आहे, एकच आहे. सो हे दोन्ही घटक एक एक आहेत, म्हणजेच आपली तुलना एकाची एकाशी आहे. याचा अर्थ याच्यामध्ये सुपरलेटिव्ह डिग्री असू शकत नाही, म्हणजे ही डिग्री एक तर पॉझिटिव्ह असणार आहे किंवा कम्पॅरेटिव्ह असणार आहे, बरोबर? मग आता ही पॉझिटिव्ह आहे का कम्पॅरेटिव्ह आहे हे कसं ओळखायचं, हेही मी तुम्हाला सांगितलंय. त्याच्यामधलं ऍडजेक्टिव्ह शोधायचं. आता ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय, तर डिस्क्रायबिंग वर्ड्स, म्हणजे जे नाऊनला डिस्क्राईब करतात, नाऊन बद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देतात. म्हणजे याच्यामध्ये असा एक शब्द आहे की जो राम आणि श्याम बद्दल माहिती देतोय, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देतोय, आणि तो शब्द कोणता आहे तर क्लेवर, बरोबर? पहिली गोष्ट ऍडजेक्टिव्ह शोधलं, त्याच्या पाठीमागं आणि पुढं काय आलंय शोधा. बघा इथं आलंय ऍज आणि इथं सुद्धा काय आलेलं आहे, ऍज आलेला आहे. याचा अर्थ जर तुम्हाला मी सांगितलंय की पॉझिटिव्ह डिग्री जर असेल तर त्याच्यामध्ये 100% ऍज ऍज तुम्हाला बघायला मिळेल. प्लस त्या ऍडजेक्टिव्हचा पॉझिटिव्ह फॉर्म असतो, म्हणजे ज्याला ER लागलेलं नसतं, मोर लागलेलं नसतं किंवा EST वगैरे लागलेलं नसतं. मग हा पॉझिटिव्ह फॉर्म आहे, प्लस त्याला ऍज ऍज न फॉलो आणि प्रिसीड केलंय, म्हणजेच पुढं आणि मागं ऍज ऍज आलंय. याचा अर्थ ही 100% डिग्री कोणती आहे, पॉझिटिव्ह आहे. ओके, पहिल्यांदा तुम्ही ओळखा डिग्री कोणती आहे, आणि मग जर ही पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला करावी कोणती लागेल, कम्पॅरेटिव्ह करायला लागेल ऑब्व्हियसली, बरोबर? आता करूयात आपण याची कम्पॅरेटिव्ह. बघा ह्याची जर कम्पॅरेटिव्ह डिग्री करायची असेल, आता याच्यामध्ये बघा खूप महत्वाची गोष्ट अशी आहे की सगळ्यात पहिल्यांदा दोन घटक तुम्ही शोधलेले आहेत ऑलरेडी, आणि आता ह्याचं तुम्हाला कम्पॅरिझन करायचं आहे, म्हणजे कम्पॅरेटिव्ह डिग्री करायची आहे. आता सगळ्यात महत्वाचा रोल बघा इथं काय असतो, तर ह्याच्यामध्ये बघा याचा जर अर्थ बघितला, Ram is as clever as Shyam, म्हणजे राम हा श्याम इतकाच हुशार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काय सांगितले, इक्वॅलिटी दाखवले, सेम सेम आहेत दोघं, कुणीही कमी जास्त नाही. मग कम्पॅरेटिव्ह मध्ये जेव्हा तुम्ही जाता तेव्हा ते एकमेकांना इतके हुशार आहेत म्हणजे कुणीही कुणापेक्षा जास्त हुशार किंवा कमी हुशार नाही. मग असं सांगत असताना ऍक्च्युली आपण काय करतो बघा, राम हा श्याम इतकाच हुशार आहे म्हणजे श्याम रामपेक्षा हुशार नाही असं सांगत असतो, बरोबर? आणि म्हणून जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह मधनं कम्पॅरेटिव्ह मध्ये येता तेव्हा हा जो दुसरा घटक असतो त्याला पहिल्यांदा घ्यायचं. सो पहिल्यांदा काय घेणार तुम्ही, श्याम. Okay, done. आता हे इज आहे तसंच घ्यायचंय आपल्याला. आता कम्पॅरेटिव्हचा आयडेंटिफिकेशन मार्क मी तुम्हाला सांगितलेला आहे, दॅन असतं, बरोबर? हे दॅन असतं. प्लस आता याच्यामध्ये जे ऍडजेक्टिव्ह आलेला आहे त्याचा कम्पॅरेटिव्ह फॉर्म सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे, हे मी तुम्हाला सांगितले. पॉझिटिव्हचा आयडेंटिफिकेशन मार्क काय आहे, तर हे ऍज आणि ऍज आहे. मग आता ते कम्पॅरेटिव्ह मध्ये घेऊन चालेल का, तर नाही घ्यायचंय आपल्याला. म्हणजेच हे ऍज आणि ऍज जे आहे ते काढून टाकावं लागणार आहे आणि त्याच्याऐवजी कम्पॅरेटिव्हचं जे आयडेंटिफिकेशन मार्क आहे ते दॅन घ्यावं लागणार आहे, बरोबर? सो कसं येईल वाक्य बघा, Ram is dash dash than.
दॅन लिहिलं ॲज ॲजच्या ऐवजी. आता राहतो प्रश्न ह्या ऍडजेक्टिव्हच्या फॉर्मचा. आता इथं जे ऍडजेक्टिव्हचा फॉर्म आहे तो आहे पॉझिटिव्ह फॉर्म. आपल्याला डिग्री कोणती करायची आता? कम्पॅरेटिव्ह डिग्री करायची आहे. सो कम्पॅरेटिव्ह डिग्री करायची असेल तर ह्याचा कम्पॅरेटिव्ह फॉर्म आपल्याला घ्यावा लागेल ना, बरोबर? जसं आपण टेन्समध्ये प्रेझेंट मधनं पास्टमध्ये जाताना पास्ट फॉर्म घेतो, तसंच इथं सुद्धा पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये पॉझिटिव्ह फॉर्म असतो. मग कम्पॅरेटिव्हमध्ये आलं तर कम्पॅरेटिव्ह फॉर्म घ्यावा लागेल. आणि कम्पॅरेटिव्ह फॉर्ममध्ये याचा कम्पॅरेटिव्ह फॉर्म काय आहे तर त्याला फक्त ER लागतोय. सो काय येईल बघा, Shyam is cleverer than, आणि मग पहिला घटक काय येणार आहे तुमचा? शेवटी येणार आहे. सो तुमचं काय वाक्य आलं बघा, Shyam is cleverer than Ram. आता प्रॉब्लेम काय येतो बघा, याचा अर्थ बघा आणि याचा अर्थ बघा. याच्यामध्ये काय सांगितलंय, राम हा श्याम इतकाच हुशार आहे. पण आपण आहे या फॉर्मॅटनं जर केलं Shyam is cleverer than Ram, तर याचा अर्थ काय होतोय, श्याम हा रामपेक्षा जास्त हुशार आहे. पण अर्थ बदलून चालणार आहे का? आपल्याला अर्थ अजिबात बदलायचा नाही. आणि म्हणून जर पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये नॉट नसेल तर ते आपल्याला कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये घ्यावं लागतं, बरोबर? आणि मग आपलं काय वाक्य होणार बघा, Ram is not cleverer than, sorry, Shyam is not cleverer than Ram. म्हणजे पॉझिटिव्ह डिग्री मधलं जे वाक्य आहे ते होकारार्थी असेल तर त्याच्यामध्ये काय करावं लागेल आपल्याला, कम्पॅरेटिव्ह करताना नकारार्थी करावं लागेल. आणि पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये जर नॉट असेल तर ते कम्पॅरेटिव्हमध्ये काढून टाकावं लागेल. जसं की आपण अजून एक एक्झाम्पल घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल बघा. सपोज मी वाक्य घेतलं, Priya is not as smart as Riya. आता बघा हे कुठल्या डिग्रीचं वाक्य बघा, पटकन कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, सो सगळ्यांना ही लेक्चर सिरीज मिळेल आणि त्यांना फायदा होईल. बघा त्याच्यामध्ये बघा, Priya is not as smart as Riya असं म्हणलंय. आता ही डिग्री कोणती आहे? जर ॲज ॲज आलेलं असेल तर 100% ती डिग्री कोणती असणार आहे? पॉझिटिव्ह असणार आहे, बरोबर? जर ही डिग्री पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे? कम्पॅरेटिव्ह करावं लागणार आहे. आता ही दिलेली पॉझिटिव्ह डिग्री होकारार्थी आहे का नकारार्थी आहे? लगेच आपण ओळखू शकतो. इथं नॉट आले म्हणजे कशी आहे? नकारार्थी आहे. याचाच अर्थ ह्या वाक्याचा काय होतोय बघा, Priya is not as smart as Riya, म्हणजे प्रिया ही रियापेक्षा जास्त स्मार्ट नाही. म्हणजे ते इक्वल आहेत का? नाहीत, इक्वल नाहीत, ते एकमेकांपेक्षा इन्फेरियर आणि सुपेरियर सांगितलेले आहेत, बरोबर? म्हणजे रिया ही जास्त हुशार आहे ना. सो जेव्हा तुम्ही कम्पॅरेटिव्ह करणार, जर इथं नॉट असेल तर कम्पॅरेटिव्हमध्ये नॉट घ्यायचं नाही. बाकी नियम सगळे सेम आहेत. हा पहिला घटक आहे, हा दुसरा घटक आहे. सो दुसरा घटक आपल्याला पहिल्यांदा घ्यायचा आहे. मग मी काय करणार बघा, Riya इज. आता मात्र इथं नॉट घेऊन चालणार नाही, कारण ह्या पॉझिटिव्ह डिग्रीच्या वाक्यामध्ये नॉट आलंय. मी काय सांगितलं? पॉझिटिव्ह डिग्रीच्या वाक्यात जर नॉट असेल तर ते कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये घ्यायचं नाही. सो वाक्य कसं होईल? रिया इज, आता हे ॲज ॲज पण निघून जाणार, कारण हे काय आहे? पॉझिटिव्ह डिग्रीचा आयडेंटिफिकेशन मार्क आहे. सो ते निघून जाणार. राहिलं काय? स्मार्ट हे ऍडजेक्टिव्ह राहिलं. हे ऍडजेक्टिव्ह पॉझिटिव्ह फॉर्म आहे, बरोबर, पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये असल्यामुळं. आता कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये जर जायचं म्हटलं तर त्याचा कम्पॅरेटिव्ह फॉर्म बघायला पाहिजे. बघा, त्याचा कम्पॅरेटिव्ह फॉर्म आहे स्मार्टर, बरोबर. आणि तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये 100% दॅन असायलाच पाहिजे आणि तेही कधी असायला पाहिजे? ऍडजेक्टिव्हच्या कम्पॅरेटिव्ह फॉर्म नंतर. सो ऍडजेक्टिव्हचा आपण कम्पॅरेटिव्ह फॉर्म इथं लिहिला स्मार्टर, मग त्याच्यानंतर काय यायला पाहिजे? दॅन यायला पाहिजे. So Riya is smarter than, आणि मग काय होणार? पहिला घटक येणार Priya, Riya is smarter than Priya. आणि मग अशा ठिकाणी आपला अर्थ बदलत नाही. ओके, आता मी तुम्हाला एक दोन एक्झाम्पल, फक्त एक एक्झाम्पल देते, दोन पण नको, फक्त एक एक्झाम्पल देते. तुम्ही त्या एक्झाम्पलचं म्हणजे जी डिग्री असेल ती ओळखून त्याची राहिलेली डिग्री करून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायचंय. तुमचं एक्झाम्पल आहे बघा, Raju is as handsome as Ram. Okay, हे वाक्य आहे तुमच्या सगळ्यांसाठी. या वाक्याची पहिल्यांदा तुम्हाला डिग्री ओळखायची आणि डिग्री ओळखल्यानंतर तुम्हाला त्याची राहिलेली डिग्री, सपोज ही कम्पॅरेटिव्ह असेल तर तुम्ही पॉझिटिव्ह करा आणि जर ही पॉझिटिव्ह असेल तर तुम्ही कम्पॅरेटिव्ह करा आणि ते आन्सर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि मी तुमचा आन्सर बघणारही आहे आणि तुम्हाला रिप्लाय सुद्धा देणार आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, जर या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि ही लेक्चर सिरीज आपण अशीच चालू ठेवणार आहोत. तुमचा रिस्पॉन्स खूप छान येऊ देत, आपण अशीच लेक्चर सिरीज कंटिन्यू करून डिग्री हा टॉपिक एकदम परफेक्ट करून तुम्हाला देऊयात. Thank you.